पी एम किसानच्या अनुषंगाने आज आपण जुन्नर तहसील अंतर्गत हे जे ओझर मंडल कार्य मंडल विभाग आहे, या विभागामार्फत सर्व आमच्या ग्राम महसूल अधिकारी, मंडल अधिकारी आणि सर्व सी एस सी केंद्र चालक, रेशन दुकानदार, पोलीस पाटील, गावातले सर्व आजी माजी पदाधिकारी, सरपंच वगैरे यांच्या आपण प्रयत्नाने आज शिरोली येथे आपण पी एम किसानची जी नोंदणी चालू आहे, आपली पी एम किसानच्या खातेदारांची जी शेतकरी नोंदणी चालू आहे ॲग्रीस्टॅक योजनेची, तो कॅम्प चालू आहे. या कॅम्पच्या अनुषंगाने आपल्याला मी सर्व शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की आपल्याकडं जुन्नर तालुक्यामध्ये सर्वात जास्त आपला शेतीप्रधान तालुका असल्यामुळे सर्वात जास्त शेतकरी आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याने की ज्याचं सातबाऱ्यावर नाव आहे त्या प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरातल्या सर्व लोकांची ज्यांची ज्यांचे सातबाऱ्यावर नाव आहे त्यांची सर्वांची शेतकरी नोंदणी कार्ड हे आता जे शासनाच्या महसूल, ग्रामविकास आणि कृषी विभाग या तीन विभागामार्फत ही नोंदणी चालू आहे. त्या नोंदणीमध्ये आपण शंभर टक्के सहभागी होऊन आपण स्वतःचं तर काढायचंच आहे, परंतु आपल्या घरातल्या सर्व मेंबरचं किंवा आपले नातेगोते असतील किंवा आपले शेजारी पाजारी असतील या सर्वांचं शेतकरी नोंदणी कार्ड काढून घ्यायचं आहे. याचबरोबर मी तुम्हाला सांगतो की पी एम किसान जो आपल्याला पंतप्रधान सन्मान निधी जो प्रत्येकाला दर महिन्याला प्राप्त होतो, त्या सर्व पंतप्रधान सन्मान निधीमध्ये लाभधारक जे आहेत त्या सर्वांना मी अशी विनंती करतो की आपलं कार्ड शंभर टक्के आपल्याला दोन दिवसात पूर्ण करायचं आहे. प्रत्येकाने शेतकरी नोंदणी क- करून घ्यायची आहे. ही शेतकरी नोंदणी आज विशेष कॅम्प इथं भरवला आहे, परंतु त्याचबरोबर इतर वेळेसही ती आपल्या गावातल्या सी एस सी केंद्रामध्ये रेशन दुकानदाराकडे, ग्रामपंचायतीतील संग्राम ऑपरेटरकडे, तसेच कृषी सहाय्यक जो आहे त्यांच्याकडे आणि आमचे ग्राम महसूल अधिकारी जे आहे की त्यांच्याकडे जाऊन आपलं ही नोंदणी होणार आहे. आणि विशेष म्हणजे ही नोंदणी मोफत होणार आहे. या नोंदणीसाठी तुम्हाला कुठेही कसल्याही प्रकारचे पैसे द्यायचे नाही आहे आणि ही नोंदणी करत असताना फक्त तुम्हाला तुमचा स्वतःचा आधार कार्ड बरोबर घेऊन जायचं आहे आणि त्या आधारशी संलग्न असलेला मोबाईल, कारण त्या मोबाईलवर तुमचा ओ टी पी येणार आहे, त्यामुळे तो मोबाईल तुमचा बरोबर घेऊन जायचा आहे. आपल्या घरातले व्यक्ती जे शेतकरी म्हणून सातबारावर नोंदणी आहे आणि जे जुन्नरमधले आहे त्यांनी तर करायचीच आहे, परंतु याचबरोबर मी तुम्हाला सांगतो काही नोकरीनिमित्त, काम धंद्यानिमित्त जर आपल्या कुटुंबातील व्यक्ती सातबारावर त्यांचं नाव आहे परंतु ते बाहेरगावी आहे, त्या लोकांना ही नोंदणी करायला सांगायची आहे. त्यांनी त्या ते ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी केली तरी चालणार आहे, परंतु ही नोंदणी करणं फार गरजेचं आहे. पी एम किसानमधल्या सर्व लाभार्थ्यांनी तरी शंभर टक्के नोंदणी करायची आहे. आणि मी याच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपल्याकडं प्रत्येक गावातले सरपंच, उपसरपंच किंवा ग्रामपंचायत सदस्य असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, पोलीस पाटील असतील, गावातले तंटामुक्ती अध्यक्ष किंवा जे सामाजिक कार्यकर्ते, मोठे शेतकरी असतील, या सगळ्या लोकांनी पुढे येऊन याच्यामध्ये सहभाग नोंदवणे गरजेचं आहे. आणि ह्या लोकांनी प्रशासनाबरोबर एकत्रित येऊन शेतकरी नोंदणीसाठी तुम्ही आम्हाला आवाहन केलं तर आम्ही तुमच्या वस्त्यांनी पण कॅम्प शक्य नाही, त्या लोकांसाठी आम्ही वस्तीवर जाऊन पण कॅम्प घेऊ शकतो. फक्त तुमची आम्हाला मागणी आली पाहिजे आणि तुम्ही सांगा, सकाळी सात वाजता म्हटलं तर सात वाजता, रात्री दहा वाजता म्हटलं तरी आम्ही यायला तयार आहे. परंतु मी याच्यातनं सर्वांना आवाहन करतो की आपल्याला पुढच्या चार ते पाच दिवसात जुन्नर तालुक्यामध्ये शंभर टक्के काम आपल्याला हे पूर्ण करायचं आहे. त्यामुळे तुमचं सहकार्य याच्यामध्ये शंभर टक्के आम्हाला निश्चित लागणार आहे. तसंच प्रसार प्रसार माध्यमांना पण मी विनंती करतो की आपल्या वेगवेगळ्या प्रसार माध्यमातनं पेपर असेल किंवा न्यूज मीडिया असतील किंवा सोशल मीडिया असतील, याच्यातनं आपण जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेतकरी नोंदणी करण्यासाठी आपण त्यांना याची जनजागृती आणि प्रसार करायचा आहे. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.